हाय, कसे आहात सगळे? तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज मी सकाळपासून नाही व्हिडिओ शूट केलं, आज उशीर झाला, मी दुपार दुपार झाली, तर म्हटलं चला व्हिडिओ शूट करावं. तर मी आता स्वयंपाक बनवते. तर काय बनवते आज तर बघूया. सिम्पल आज बे जेवण आहे. आज वरण भात कॅन्सल आहे. आज मी बटाट्याचं कालवण, भात, चपाती बनवणार आहे. तर तुम्हाला मी बटाट्याचं कालवण कसं बनवतात ते दाखवते. चला आपल्या किचनमध्ये. तर मी बटाटे असे कापून पाण्यामध्ये ठेवलेत. आता बाकीच्या साहित्याची तयारी करूया. तर फ्रेंड्स, इथे बटाट्याचं कालवण बनवलं आहे मी, त्यानंतर भात बनवला आहे आणि चपाती. फ्रेंड्स, मला ना रेसिपी दाखवता नाही आली, कारण की मी ती शॉर्ट तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते शॉ बटाट्याच्या कालवणाची रेसिपीची, कारण मला जमलं नाही एकाच वेळी दोन दोन हे करण्यासाठी. तर मी शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघू शकता रेसिपी. मस्त आता कालवण बनणार आहे. तर फ्रेंड्स, या जेवायला मस्त बटाट्याचं कालवण तुम्हाला दाखवते. बटाट्याचं कालवण, भात, चपाती, कांदा आणि हे मी घरी बनवलेलं लोणचं. आता मस्त पोटभर जेवण करते, जेवण करते आणि आराम करणार मस्त. तर फ्रेंड्स, कोणाकोणाला आवडतं? मस्त झणझणीत झाले. बटाट्याचं कालवण कोणाकोणाला आवडतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी ही व्हिडिओ माझ्याकडून बनलं नाही म्हणजे रेस रेसिपी टाकण्यासाठी, तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन बघा आणि नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा, खूप छान बनते. नक्की अशा पद्धतीने करून बघा आणि मला सांगा कशी झाली म्हणून. बटाट्याचं कालवण असं तिखट स्पायसी खायला खूप छान लागतं, एकच नंबर. मी कालवण आहे ना असं कधीतरी बनवते, नेहमी नेहमी नाही बनवत. वरण भात भाजी असतो, म्हणजे सुकी भाजी वगैरे असतं, म्हणजे कालवण वगैरे आमचं कधीतरी बनतात रेसिपी, छान लागतात, मस्त झालं. तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन नक्की बघा माझी रेसिपी आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.